नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, पंढरपूरच्या राजकारणाच्या आणि अर्थकारणाच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना आणि त्याच कारखान्याच्या कार्यस्थळावरती मी या ठिकाणी उभा आहे. आत्ताच अगदी थोड्या वेळामध्ये या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रनाथ फडणवीस यांची या ठिकाणी माढ्याच्यासाठी आणि सोलापूरसाठी महायुतीच्या उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी प्रचारसभा या ठिकाणी आयोजित केली आहे. खरं तर आज प्रचाराची सांगता या ठिकाणी होणार आहे, कारण प्रचाराच्या तोफा आज संध्याकाळी 6 वाजता या ठिकाणी थंडावणार आहेत. खरं तर हा विठ्ठल सहकारी साखर कारखाना अनेक कारणास्तव या ठिकाणी चर्चेत या ठिकाणी आला होता. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये कारखान्याच्या या ठिकाणी अभिजित आबा पाटील या ठिकाणी सत्ता मिळवत कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने चालवून पहिला हंगाम जवळपास 7 लाख टनापर्यंत नेला आणि चालू हंगाम जवळपास 10.75 टनापर्यंत अभिजित पाटील यांनी त्या ठिकाणी कारखाना त्या ठिकाणी नेला आणि शेतकऱ्याची बिलं दिल्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये कारखाना अनेक विषयासाठी या ठिकाणी चर्चेत आला. खरं तर कारखान्यावरती जप्ती असेल किंवा कारखान्यावरती शिखर बँकेची कारवाई असेल, यामुळे कारखान्याला अनेक प्रकारच्या अडचणीचा सामना या ठिकाणी करावा लागला. खरं तर अभिजित पाटील यांनी कारखान्यावरती या ठिकाणी एक हाती सत्ता मिळवल्यानंतर किंवा कारखान्यावरती विजय मिळवल्यानंतर अभिजित पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. खरं तर तो प्रवेश कसा अनादाने झाला हा खरं तर संशोधनाचा विषय त्या ठिकाणी असेल, पण अभिजित पाटलांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी आबांनी मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीचं काम त्या ठिकाणी त्यांनी चालू केलं. खरं तर सोलापूरमध्ये ज्यावेळेस राष्ट्रवादीला कोणी सोबत नव्हतं त्यावेळेस अभिजित पाटील यांनी शरद पवार यांची साथ त्या ठिकाणी कायम ठेवली. सोलापूरमध्ये कायम अभिजित पाटील शरद पवार यांच्या गाडीचं सारथ्य करताना संपूर्ण सोलापूरकरांनी त्या ठिकाणी बघितलं. पण जशी जशी ही लोकसभा निवडणूक रंगत होत आली, जशी निवडणुकीचं वातावरण तापू लागलं, तसं तसं या सुद्धा कारखान्यावरती ईडीची कारवाई असेल किंवा या कारखान्यावरती शिखर बँकेनं या ठिकाणी जप्तीचा आदेश या ठिकाणी टाकला आणि कारखान्याचं 2 गोडाऊन सील त्या ठिकाणी करण्यात आलं. गेल्या 2-4 दिवसाखाली अभिजित पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांची सोलापूरमध्ये त्या ठिकाणी बैठक झाल्यानंतर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, तुम्ही आम्हाला मदत करा अशा प्रकारची त्या ठिकाणी काही चर्चा झालीची आबांनी सुद्धा पत्रकारांशी बोलताना त्या ठिकाणी सांगितलं आणि मग नंतर या कारखान्याचं सील त्या ठिकाणी काढण्यात आलं आणि कारखाना पुन्हा एकदा पूर्वस्थळावर किंवा कारखाना त्या ठिकाणी चालू करा त्या ठिकाणी परवानगी दिली आणि त्याचंच औचित्य साधून अभिजित पाटील यांनी निंबाळकर साहेबांचा त्या ठिकाणी प्रचाराला घोंगडी बैठकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरुवात केली आणि आज मोठी सभा या कार्यस्थळावर मोठे अभिजित पाटील यांनी या ठिकाणी घेतली आहे. असंख्य कार्यकर्ते वेगवेगळ्या भागातून अभिजित आबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते असतील किंवा महायुतीवर प्रेम करणारे कार्यकर्ते असतील मोठ्या संख्येने या ठिकाणी आले आहेत. कारखान्याचे सभासद मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसतात. पोलीस प्रशासन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. सर्वांना या ठिकाणी बसण्याची आणि सावलीची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. स्वतः आबा सुद्धा या कार्यक्रमाची पाहणी करताना सर्वांना या ठिकाणी दिसते. नेमकं आबांचं म्हणणं या कारखान्याविषयी किंवा देवेंद्र फडणवीस नेमकं काय बोलणार आहेत यांचं पंढरपूर तालुक्याचं खरं तर या ठिकाणी लक्ष असणारच आहे. पण खरं तर भाजपचा पहिल्यांदाच कोणतरी एखादा मोठा नेता या कारखान्यावरती येऊन काहीतरी संबोधन करतो याकडे पण संपूर्ण पंढरपूर तालुक्याचं लक्ष नक्कीच लागून असणार आहे. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर विठ्ठल कारखाना.